आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
सोलापूर माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांचा भोंगळ आणि भ्रष्ट कारभाराची उच्चस्तरीय चौकशी करा. भ्रष्ट व बोगस व बनावट कागदपत्रांच्या आधारे संस्थेत नोकरी देणारे संबंधित कर्मचारी, शिक्षणाधिकारी, संस्थेचे अध्यक्ष यांची सखोल चौकशी करून संस्थेची मान्यता काढून घ्या व प्रशासक नेमा. सदर प्रकरणातील दोषी शिक्षणाधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करून बडतर्फ करा. शासनाकडून कुठलीही पदभरती नसताना शिक्षकेतर कर्मचारी यांची वैयक्तिक मान्यता आणि कर्मचाऱ्यांचं शालार्थ मान्यता बेकायदेशीरपणे मंजूर केल्याचे उघडकीस आले आहे. शासकीय कार्यालय असताना शासकीय कार्यालयात काहीच घडत नाही. माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप व क्लार्क ऑफिस संपल्यानंतर संस्थेच्या कार्यालयात जातात, सौदा केला जातो आणि तिथे जाऊन बनावट आणि बोगस कागदपत्रांची कोणतीही शहानिशा न करता पैसे घेऊन शासनामध्ये कुठेही शिक्षक भरती नाही, तशी शासनाने प्रसिद्धीही दिली आहे, तरी माध्यमिक शिक्षणाधिकारी मान्यता देतात आणि आपले 10 ते 15 लाखांचे पॉकेट मलिदा नैवेद्य घेऊन येतात. त्यामध्ये शिक्षणाधिकारी सचिन जगताप, क्लार्क धोत्रे आणि कोरे संध्याकाळी संस्थेच्या कार्यालयात जातात. प्रत्येक मंजुरीसाठी एका शिक्षकामागे 10 ते 15 लाख रुपये घेऊन बोगस आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे मान्यता दिली जाते. असा प्रकार सोलापुरातील श्री बृहन्मठ होटगी संस्थेमध्ये घडलेला उघडकीस आला आहे. श्री बृहन्मठ होटगी संस्था सोलापूर कन्नड अल्पभाषिक संस्था येथे विविध प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाखेतील अंशतः अनुदानित, अनुदानित, विना अनुदानित शाळेवर विविध पदे भरताना मुख्याध्यापक व संस्था यांनी संगनमताने खोटी व बनावट कागदपत्रे तयार करून ती खरी मानून माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद सोलापूर, शिक्षणाधिकारी प्राथमिक शिक्षण उपसंचालक पुणे विभाग येथे सादर करून वैयक्तिक मान्यता व शालार्थ मान्यता घेऊन शासनाची दिशाभूल केली आहे. शासन नियमाचा भंग करून शाळा बेकायदेशीरपणे स्थलांतरित केली आहे. सचिन जगताप, माध्यमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सोलापूर यांना अर्ज आणि पुरावे सादर केले असता सदर प्रकरणात कुठलीही कारवाई न करता या प्रकारातील दोषींना मोठा आर्थिक व्यवहार करून मदत करत आहेत. श्री बृहन्मठ होटगी शिक्षण संस्था सोलापूर कन्नड अल्पभाषिक संस्था संचलित संस्थेच्या विविध सुशिक्षित बेरोजगारांकडून लाखोंची माया घेऊन बनावट नोकऱ्या देत बृहन्मठ होटगी संस्थेमध्ये कर्मचाऱ्यांकडून दरमहा सक्तीची वसुली केली जाते. त्यांना विरोध करणाऱ्यांना गैरसोयीच्या ठिकाणी बदली केली जाते. अशा भ्रष्ट संस्थेवर त्वरित कारवाई होणे आवश्यक आहे. संबंधित संस्थेवर प्रशासक नेमावे, त्यांची मान्यता त्वरित काढून घेण्यात यावी. या संदर्भाचे पत्र उपसंचालक पुणे यांना देण्यात आले. निवेदनात असे आहे की बृहन्मठ होटगी संस्थेवर SIT मार्फत चौकशी करून प्रशासक नेमावा. भ्रष्ट संस्थेवर व प्राथमिक माध्यमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, असे Live Maharashtra Police टाइम्सच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे.
वेळेअंती उपसंचालक कार्यालयावर जन आक्रोश मोर्चा काढण्यात येईल आणि राज्यपाल यांना सोलापूर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रामध्ये अशा किती भ्रष्ट शिक्षणाधिकारी आणि संस्था बोगस आहेत याची चौकशी लावण्यात येईल, असेही कळवण्यात आले आहे.
गायकवाड.
तुम्ही बाहेर होते नाही आहेत ना सक्षम?
नाही, घेऊ द्या ना फोटो. निवेदन द्यायचं आहे तुम्हाला.
द्या.
स्मरणपत्र देतोय तुम्हाला.
होय, द्या.
ते चौथा आहे आता.
होय, आम्ही दोन
चार देऊन सुद्धा तुम्हाला काय नाही करता येत.
ठेवलेले होते आम्ही दोन, बरं का, विसरू नका तुम्ही हा.
हो, सर. पण तुम्ही घ्या ना, ऍक्शन घ्या की याच्यावर.
चालूच आहे ना आम्ही.
तुम्ही नाही घेतलं तर मग मला वर जावं लागेल.
ठीक आहे ना, ठीक आहे.
हा?
होय.
बघा, एवढे सगळे माझ्याकडून सगळं काढून घ्यायला लागला, दुसरीकडून काहीच नाही. फक्त माझं जमा करून घ्यायचं आणि दुसरं त्यांना वाऱ्यावर सोडायचं, असं चाललंय. हा.
ठीक आहे.
धोत्रे सरांशी बी बोललोय मी. मला एवढ्याचं सगळ्याचं उत्तर द्या सर.
तर ते आपल्या कमळे गोष्टीच्या संस्थेमधलं ते कमळेवर काय
हळूच चला.